मागील अनेक वर्षांपासून अवकाळी पावसामुळे बळीराजाचं नुकसान होत आहे. शासन प्रत्येक महसूल मंडळामध्ये पर्जन्यमापक यंत्र आणि हवेच्या प्रवाहाचा वेग मोजण्याचे यंत्र याच्या आधारे संबंधित महसूल मंडळातील गावांमध्ये होणाऱ्या नुकसानीचा आढावा घेऊन शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे का नाही हे या तांत्रिक माहितीद्वारे ठरवतात. अवकाळी पाऊस किंवा वाऱ्याचा वेग भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येक गावामध्ये कमी जास्त असतो, तर वरील नुकसानीची दखल शासन किंवा विमा कंपनी घेत नाही. शासनाच्या शेतकऱ्यांना प्रति एक रुपयात पीक विमा याद्वारे विमा कंपनीचा आर्थिक फायदा होतो, परंतु नुकसानग्रस्त शेतकऱ्यास काहीच मदत मिळत नाही. या आठवड्यामध्ये सांडवे तालुका नगर येथे ज्या शेतकऱ्यांची ज्वारी, मका किंवा अन्य पिके जास्त उंचीने वाढली होती ते भुईसपाट झाले असून त्या संदर्भात विमा कंपन्यांना ऑनलाईन तक्रार करूनही बहात्तर तास होऊनही त्या संदर्भात विमा कंपन्यांना ऑनलाईन तक्रार करून बहात्तर तास होऊनही विमा कंपनीने कोणतीही दखल घेतलेली नाही. संबंधित विमा कंपनीच्या प्रतिनिधींचा भ्रमणध्वनी संपर्क सार्वजनिकरित्या प्रसिद्ध करावा. जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पाहणी करण्याचे आदेश संबंधित तलाठ्यांना द्यावेत, अशी मागणी सांडवे गावचे सरपंच प्रवीण उर्फ बापू खांदवे, विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन विष्णुपंत खांदवे आणि सामाजिक आणि शैक्षणिक प्रश्नांची जाण असलेले बाबासाहेब वायकर यांनी केली आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.